Prashant कोरटकरच्या जामीन अर्जावर थोड्याच वेळात निकाल येणार आहे. Kolhapur सत्र न्यायालय फैसला सुनावणार आहे. काही मिनिटात कोर्टात निकाल वाचन सुरू होईल. कोरटकरचा कोठडीतील मुक्काम वाढणार की जामीन मिळणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. छत्रपती शिवरायांच्या अवमानाप्रकरणी जेलमध्ये असलेल्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर थोड्याच वेळात निकाल येणार आहे. Kolhapur सत्र न्यायालय जामीन अर्जावर निकाल देणार आहे. तर कोरटकरचा कोठडीतील मुक्काम वाढणार की बेल मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर थोड्याच वेळात निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे. तर ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतो. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, किती वेळा किती वेळात निकाल वाचनाला सुरुवात होईल, काय अंदाज?
अवघ्या काही वेळेतच आपण पाहतो की प्रशांत कोरटकर याचा जामीन अर्ज मंजूर केला की नामंजूर हे कळेल आपल्याला. एकूणच आपण पाहतो की गेल्या दहा दिवसापासून कळंबा जेलच्या अंडा सेलमध्ये प्रशांत कोरटकरला ठेवण्यात आलेला आहे. एकूणच आपण पाहतो की त्याला जामीन मिळावा यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये अर्ज दाखल केलेला होता, पण निवाले दिवाणी न्यायालयानं त्याचा अर्ज फेटाळला. त्यानं त्यानंतर Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयात हा दा-, हा अर्ज दाखल केलेला आहे. त्याच्यावर युक्तिवाद पूर्ण झालेला आहे आणि अवघ्या काही वेळेतच जे कश्यप न्यायमूर्ती आहेत तो जामीन अर्ज फेटाळला की त्याला दिला या संदर्भातला निर्णय ते देणार आहेत. अवघ्या या निर्णयाकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण आपण पाहतो की प्रशांत कोरटकर याने छत्रपती शिवरायांच्या बद्दल आक्षेपार्ह विधान केलेलं होतं आणि त्याचबरोबर Indrajeet sawant जे इतिहास संशोधक आहेत त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळे आपण पाहतो की या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अवघ्या काही वेळेतच म्हणजे लंच ब्रेक नंतर काही वेळेतच म्हणजे लंच ब्रेक झालेला आहे, पण न्यायमूर्ती काही वेळेतच दालनात आल्यानंतर तातडीने या संदर्भातील निकाल देणार आहेत. त्याच्यामध्ये प्रशांत कोरटकरला दिलासा मिळतो की फटकन पुन्हा एकदा दणका बसतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित, धन्यवाद प्रताप ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय कोरटकरच्या कोठडीतील मुक्काम वाढणार की जामीन मिळणार हे पाहणं महत्वाचं आहे. याचे प्रत्येक अपडेट Zee चोवीस तास तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.